घेऊन पाजविते पाना. नवरा माझा तान्हा रे तान्हा, आडवा घेऊन पाजविते पाना.
नवरा माझा ताना ग ताना, आडवा घेऊन पाजवीत पान. नवरा माझा ताना ग ताना, आडवा घेऊन पाजवीत पान.
नवरा माझा तान्हा रे तान्हा, आडवा घेऊन पाजविते पाना. नवरा माझा तान्हा रे तान्हा, आडवा घेऊन पाजविते पाना.
बरे कारभारी मिळाले,
चांगले चांगले.
नाव घेते. सोन्याची सुपली मोत्यानं गोपली आणि माझ्या का बाबूराव कारभारीच्या तोंडावर कुत्रून मुतली. राग आला का का? बरं चांगलं घेते. काचेच्या ग्लासात लोण्याचा गोळा, काचेच्या ग्लासामध्ये लोण्याचा गोळा, माझ्या बाबूराव कारभाराचे दात कसे दिसतात दुकानाच्या फळा. आणि नवरा माझा ताना ग ताना, आडवा घेऊन पाजवीत.
नवरा माझा तान्हा रे तान्हा, आडवा घेऊन पाजविते पाना.
नवरा माझा ताना ग ताना, आडवा घेऊन पाजवीत पाना.
नवरा माझा तान्हा रे तान्हा, आडवा घेऊन पाजविते पाना. नवरा माझा तान्हा रे तान्हा, आडवा घेऊन पाजविते पाना.
जरा चुनाची डबे उतरू राहिली, खालीच उतरा. नाव घ्यायचं पद्धती कशी आहे मावशी? नवीन लग्न झालं का चार आठ दिवस असं नाव घेते. कसं नाव घेते? येत होते जात होते, खिडकीवाटी पाहत होते. खिडकीला तीन तारा, आणखी त्याला घुंगर बारा, पान खाते तेरा तेरा, घाम येतो झरा झरा. तिकून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा. वाड्यावर वाडे सात वाडे, वाड्यात होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होती घडी. त्यात वाजला एक पांडुरंगाचं नाव घेते या ज्ञानबा तुकोबाची लेख.
नवरा माझा
पण एकावर नवी नवरी तवर चार आठ दिवस, थोडा जास्त दिवस झाले का प्रदीप भाऊ मग त्याचा काड्या उतरता टावर कमी होतो. मग ती नाव कशी घेते माहितीये का? राम बसले गादीवर, सीता बसले अंकुशावर, आमच्या यांचं नाव घेते ते बसले माझ्या कुंकूवर. संपल्या तीनच गाड्या. आणि म्हातारपणाला तर असं नाव घेते, जात होते हळदी कुंकाला, जात होते हळदी कुंकाला, बटन तुटलं बटीवचं काय नाव घ्यायचं यासाठी होतं, असे नावाचे प्रकार बाई. आय नवरा माझा ताना ग ताना, लय किरकिर करत. काय झालं मंडळी, काल माझ्या एका मित्राचा बर्थडे होता. शेजारच्या काकूकडे गेले, काकूला म्हणलं काकू माझ्या लेकराला थोड्या वेळ सांभाळते का? आता ती पाहत होती मोबाईल, तिला काय उमजलं नाही. हा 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 गेले निघून मी बर्थडेला. भाऊला लागली भूक, ती किर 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 करायला लागलं. मी तिला सांगितलं तिला बाटली ठेवले दूध पाच लेकराला, तिला बाटलीच कळली नाही. तिनं काय केलं, ते जर्सी गोऱ्याची बाटली होती दोन लिटरची, भरली. तिला वाटलं येऊस तर आता टेन्शनच नको, घाटा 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 दिली पाजून. तसं दोन मा लेकरू आहे ना, टिळी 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 टिळी, काय करावं काही समजानाच. मसोबाला नवस केले, आईला बोकडे कापले, पण काय जमाना आता काय करावं. आणि नवरा माझा ताना
आडवा घेऊन पाजविते पाना, नवरा माझा ताना आडवा घेऊन पाजविते पाना.
मायेने सन पाजिले, बायकोच्या पोटी पती जन्मले आणि नवरा माझा नवलगे माय सांगू मी काय, आणि नवलगे माय सांगू मी काय, आणि लेकीच्या पोटी जन्मली माय, आणि नवरा माझा बायकोने दादल्या गरवार केला आणि अठरा मुलं झाली याला. बायकोने दादुल्या गरवार केला आणि अठरा मुलं झाली याला, म्हणून असं लुकडं झालं बरं का. आता अठरा मुलं कोणते? सहा मुलं आणि बारा मुली. काम क्रोध दंभ मद मदमत्सर आणि अहंकार हे सहा मुलं. अशा कृष्णा कृष्णा मुली भ्रांती अशा एकूण बारा मुली, असा आमचा अठरा मुलाचं प्रपंच वर्ग. माझा ताना म्हणे मुक्ताबाई उघडावी दृष्टी, म्हणे मुक्ताबाई उघडावी दृष्टी, अर्थ पाहता हो सुख हे कोटी. नवरा माझा ताना.